नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याणात सप्तरंग इव्हेंट्स आयोजित गृहोपयोगी वस्तूंचे भव्य ग्राहक पेठ प्रदर्शन आणि विक्री. सप्तरंग इव्हेंट्सतर्फे कल्याण राजस्थान हॉल येथे सहा व सात एप्रिल ह्या दोन दिवसीयमध्ये प्रदर्शन आणि विक्रीचे आयोजन करण्यात आले आहे. सदरील प्रदर्शनाचे उद्घाटन महाराष्ट्र रेडिओलॉजी असोसिएशनचे प्रेसिडेंट व इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याणचे माजी अध्यक्ष व के डी एम सी स्वच्छता अभियानाचे ब्रँड अँबॅसेडर डॉक्टर प्रशांत पाटील ह्यांच्या शुभ हस्ते झाले. या प्रसंगी दिनेश शेट्टे ह्यांनी देखील सदिच्छा भेट दिली. लघु व मध्यम उद्योगांना चालना मिळावी व त्यांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध व्हावे व लघु उद्योगांना त्यांची विक्री करता यावी ह्या उद्देशाने सप्तरंग इव्हेंट्सने गृहोपयोगी वस्तूंच्या भव्य ग्राहक पेठेचे आयोजन केले असून पहिल्याच दिवशी ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे ग्राहकांसाठी प्रत्येक तासाला लकी ड्रॉद्वारे एक आकर्षक बक्षीस देण्यात येणार आहे. राजस्थान हॉल, पारनाका, कल्याण पश्चिम येथे सकाळी अकरा ते रात्री नऊपर्यंत ग्राहकांसाठी सहा ते सात एप्रिलला खुले असणार आहे. गुढीपाडव्याचे औचित्य साधून ग्राहकांना एका छताखाली गृहोपयोगी वस्तूंची खरेदी करता यावी हा प्रमुख उद्देश असून प्रदर्शनामध्ये कोकणातले पदार्थ, गुढी ज्वेलरी, ड्रेस मटेरियल, खाद्यजत्रा ह्यासारख्या नाविन्यपूर्ण स्टॉलने प्रदर्शन सजले आहे. प्रदर्शन यशस्वीतेसाठी केतन बिवटकर व डॉक्टर प्रशांत पाटील ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
प्रथम मी सप्तरंग इव्हेंटचे प्रियतना ध धवणे मॅडम आणि त्यांच्या टीमचा खरं आभार मानतो की त्यांनी एक अ, चांगला उपक्रम महिलांसाठी इथे अ, आयोजन केलेलं आहे की या निमित्ताने एवढ्या महिलांना इथे वाव भेटलं की त्याचं कलागुणांचं अ, प्रदर्शन लावावं आणि याच्यातून एक रोजगार निर्माण पण होतो. आणि महत्त्वाची गोष्ट की आज कल्याणमध्ये गुढीपाडवा उत्सव ज्याचं आयोजन आपण करत आहोत त्याचा आज पहिला दिवस आहे आणि या दिवशी या ग्राहक पेठेचं उद्घाटन आपण केलं, त्याच्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो. मी येताना जर पाहिले तर येथे सर्व विविध प्रकारचे ज्या घर घर उपयोगी गोष्टी आहेत त्याचं आपल्याला पाहायला मिळतील आणि खरेदी करायला मिळेल. आणि मी अ, खरंच अ, एवढ्या महिलांचा मला एक तर समजलं की विरारवरून पण लोक आले आहेत, अ, ठाण्यावरून पण लोक आलेत. म्हणजे सप्तरंग इव्हेंट कितपर्यंत पोहोचलं आहे हे खरंच त्यांना खूप खूप अ, प्रशंसा करायला पाहिजे. आणि अ, मी लोकांना आव्हान करेल कल्याणकरांना की तुम्ही इथे या, इथले अ, साहित्य बघा, इथले अ, ज्या गोष्टी घर उपयोगी आहेत ते बघा आणि खरं तुम्हाला हे उपयोगी भेटेल आणि अ, चांगल्या दरात भेटेल आणि तुमच्या माध्यमातून या महिलांना एक मदत पण होईल. तर माझ्याकडून गुढीपाडव्याच्या आता शुभेच्छा आहेतच आणि मी कल्याणकरांना आवाहन करेल की आता चार दिवसाचा जो उत्सव आहे त्याच्यात सहभागी व्हा आणि नऊ तारखेला आपण कल्याणमध्ये एक ऐतिहासिक असा कार्यक्रम करूया की ज्याच्याने आपल्या कल्याण शहराचं नाव महाराष्ट्रभर आणि देशभर जायला पाहिजे. धन्यवाद.
अ, मी प्रियता मनोज दवणे, सप्तरंग इव्हेंट्स टीमतर्फे आज गुढीपाडव्यानिमित्त आमचं राजस्थान हॉल पार नाका येथे प्रदर्शन मांडलेलं आहे. तर त्या प्रदर्शनाला मी एवढं सांगेल की विविध हस्तनिर्मित हस्तकला, हँडक्राफ्टेड सजा गृहोपयोगी वस्तू की घरात सजावटीच्या, गुढीच्या सणाच्या निमित्ताने बरेच काही आहे, खाद्यपदार्थ आहे, बरंच काही आहे. तर तुम्ही नक्की कल्याणकरांना आवाहन करते की तुम्ही सर्वांनी इथे यावे आणि अ, आमच्या एक्झिबिशनला व्हिजिट द्यावी आणि भरपूर खरेदीचा आस्वाद घ्यावा. तसेच आम्ही प्रत्येक तासाला लकी ड्रॉ ठेवला आहे. श शॉपिंग केल्यानंतर प्रत्येक जेवढी पण आम्ही तुम्ही खरेदी कराल त्याच्यानंतर तुम्हाला प्रत्येक तासाला तुम्हाला लकी ड्रॉ कुपन टाकायला मिळेल. आणि एक तासानंतर आम्ही गेल्या वेळेस ठेवला होता साडी, ह्यावेळेस आमचं सरप्राईज गिफ्ट आहे. तर प्रत्येक तासाला आम्ही एक लकी ड्रॉ गिफ्ट ठेवलेला आहे. नक्की या, व्हिजिट द्या. Thank you.
अ, नमस्कार, अ, मेरा नाम रेखा है एंड यहाँ पर सप्तरंगा इवेंट हुआ है राजस्थान भवन में। हॉल में इवेंट रखा गया है। यहाँ पर सारे टाइप की साड़ीज, कुर्तीज़, लेगीज, कपड़े, पर्स, ज्वेलरी, सारी चीज़ें अवेलेबल है।
गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल्स आणि त्याचं प्रदर्शन आणि विक्री हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे आणि एकमेकांच्या सहकार्याने, एकमेकांना सहकार करून ह्या क्षेत्रात आपले उद्योग आपणच वाढवायचे, त्यांना प्रोत्साहन द्यायचं आणि त्या पद्धतीने हा उद्योग सर्व सामान्यांनी त्याच्यासाठी इन्व्हॉल्व व्हायला पाहिजे, त्यांची खरेदी विक्री झाली पाहिजे आणि त्यांना प्रोत्साहन होऊन देऊन पुढे त्यांचं हे जे आहे उत्तेजनार्थ हे कार्यक्रम स सतत होणं फार गरजेचं आहे. अशा प्रकारे स्टॉल आता मागच्या महिन्यात पण इथे लागलेला होता आणि आता पण इथे लागलेला आहे. तर सर्व ग्राहकांनी छोटी मोठी का होईना थोडी खरेदी करून त्यांचं उत्तेजन देण्याचं कार्य करावं असं मी सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आर्या फाउंडेशनचे अध्यक्ष व इंडियन मेडिकल असोसिएशनचे रिप्रेझेंटेटिव्ह शिल्पा टाकळकर ह्यांनी प्रदर्शनाला भेट दिली व शिल्पा टाकळकर ह्यांनी आयोजकांचे प्रशंसनीय कार्याबद्दल गौरवोद्गार काढीत त्यांना शुभेच्छा दिल्या. प्रदर्शन यशस्वीतेसाठी सप्तरंग इव्हेंट्सचे अध्यक्षा कांता बारापात्रे, उपाध्यक्ष भूमिका तिघारे, खजिनदार प्रियता दवणे, सचिव हर्षला गुप्ते ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे.
सप्तरंग सप्तरंगतर्फे इथे राजस्थान हॉलला हे स्टॉल लावलेले आहेत. ह्यां ह्यांना प्रत्येक वर्षी चांगला प्रतिसाद मिळतो. ह्यावेळी त्यांनी पार नाक्याला दुसऱ्यांदा प्रयत्न केलेला आहे. पहिला प्रयत्न पण त्यांचा छान गेलेला आहे. हा दुसरा प्रयत्न आहे. पार नाक्याचे सेकंड टाईम आहे. तुम्ही आवर्जून आमच्या प्रदर्शनाला भेट द्या. माझा स्टॉल नंबर आहे एकोणचाळीस.
अ, आज सहा आणि सात एप्रिलला राजस्थान अ, भवन हॉलमध्ये आपलं सप्तरंग इव्हेंट्सचं एक्झिबिशन लागलेलं आहे. पहिल्याच दिवशी ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आम्हाला. तर नक्की या, भेट द्या. ते सर्व स्टॉलधारकांनी वेगवेगळे प्रोडक्ट्स ठेवलेत, ते तुम्ही पाहू शकता आणि नक्की व्हिजिट करा.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.